नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या फेब्रुवारी 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नवीन वर्षातला हा दुसरा महिना, नक्की आपल्याला काय असणार आहेत या महिन्यातल्या उत्तम गोष्टी आणि कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे काळजी या संपूर्ण महिन्यात, याचीच माहिती आजच्या भागात आपण घेत आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला सगळ्याच्या सगळ्या तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ह्या बदलणाऱ्या ग्रहगोचरांचा परिणाम आपल्याला अनुभव देत असतो, हे विसरून नाही चालणार. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम जे ढोबळ आपल्याला असतात जाणवायला, ते मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतील. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक साधा सोपा महत्त्वाचा उपाय या महिन्यासाठी. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे आणि कसं राहील हे वर्ष आपल्या मुलांकानुसार म्हणजे 1 ते 9 या तारखेत आपला जन्म झाला असेल त्यानुसार या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य हे सगळे व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता आणि या संपूर्ण वर्षाचं नियोजन करू शकता. मंडळी, चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा नवीन महिना, वर्षातला दुसरा महिना फेब्रुवारी आपल्या राशीला. या महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी 13 तारखेपर्यंत धनस्थानातून आणि त्यानंतर पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. हे भ्रमण आपल्या सातव्या घराच्या स्वामीग्रह म्हणजे बुध ग्रहाबरोबर होत असल्यामुळे आपल्या राशीच्या व्यावसायिक मंडळींना हा महिना व्यावसायिक आर्थिक लाभ वाढवणारा देणारा राहणार आहे. विशेष करून जी मंडळी आपल्या कौटुंबिक पारंपरिक व्यवसायाशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये आहेत त्यांना या ग्रहयोगाचा विशेष लाभ होताना दिसेल. तसेच वडिलोपार्जित व्यवसाय, कुटुंबाची जबाबदारी या महिन्यात थोडी जास्त अंगावरती येईल, ज्यामध्ये आपण यशस्वी सुद्धा व्हाल. अर्थात त्यामुळे या महिन्यात आपल्याला आपल्या वेळेचं मात्र अत्यंत व्यवस्थित नियोजन करावं लागणार आहे, म्हणजे गोंधळ होणार नाही. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या जबाबदारीवर, कुटुंबावरती द्यावं लागणार आहे. हा महिना आपल्यासाठी कुटुंबातील सामंजस्य, आर्थिक व्यवहार, आर्थिक व कार्याच्या जबाबदाऱ्या वाढवणारा राहणार आहे. कुटुंबातील मुलामुलींची, भावंडांचे विवाह, इतर काही कारणं, त्यांचे इतर उद्योगधंदे, तर इतर काही धार्मिक आणि मंगल कार्य घडवून आणण्यासाठी हा महिना योग्य निर्णय घेण्यासाठी व त्यामधील आपल्या कामाला यश मिळवण्यासाठी अनुकूल आहे. कारण पंचम या अतिशुभ स्थानातून गुरुग्रहाची साथ या सगळ्या गोष्टींना मिळताना दिसेल.
तर शुक्र ग्रहाचं त्याच्या शुभ राशीमधून म्हणजे मकर राशीमधून कुंडलीच्या कुटुंब स्थानातून <clears throat> 11 तारखेनंतर होणारं गोचर भ्रमण आणि विवाहस्थानाचा ग्रह बुध याचे शुभ राशी परिवर्तन आपल्या राशीच्या मंडळींसाठी म्हणजे आपल्या स्वतःसाठी जोडीदार प्राप्तीसाठी शुभ राहील. त्यामुळे ज्यांच्या विवाहात मनासारखं घडून येत नव्हतं त्यांच्यासाठी हा महिना भाग्य आणि शुभकारक राहतो आहे. तसेच गुरुग्रहाची साथ असल्यामुळे अगदी या महिन्यात विवाहाची बोलणी करायला आणि विवाहाचा मुहूर्त काढायला सुद्धा हा महिना आपल्या राशीला शुभ आहे. ज्यांचा विवाह जुळवण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी कोणता करावा मंत्रपाठ आणि उपासना आणि विवाह जुळवताना काय घ्यावी काळजी कुंडली पाहताना या विषयांचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पहा. बुध हा ग्रह आपल्या कुंडलीच्या दशमस्थानाचा म्हणजे कर्मस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे नोकरदार मंडळींना सुद्धा आर्थिक बाबतीत हा महिना साथ देईल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना आपला शोध वाढवायला, चांगली नोकरी मिळवायला हरकत नाही. मात्र स्वतःला व्यक्त करताना आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील, कारण तशीही ही धनुराशी अग्नितत्वाची असून 5 फेब्रुवारीपर्यंत मंगळ हा उग्र स्वभाव आणि ग्रह राशीच्या प्रथम स्थानातून भ्रमण करतोय. त्यामुळे या काळात वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू यांच्यापासून सुद्धा थोडंसं स्वतःला सांभाळून ठेवायचं आहे. या महिन्यातील शुक्र, बुध, रवी, शनी, गुरु या ग्रहांची शुभ स्थिती सोनं, बांधकामाची जमीन, शेती यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला लाभ दाखवते आहे. कुटुंबातील वडिलोपार्जित जमीन जुमला, शेती, संपत्ती या विषयातले निर्णय घेण्यासाठी सुद्धा हा महिना किंवा इथून पुढचा कालखंड शुभ राहील. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी सध्या आणि या सध्या कार्यक्षेत्रात जर आपण कार्यरत आहात तर सकारात्मक प्रतिसाद मिळण्याचा कालखंड आपल्यासाठी आहे. तेव्हा आपल्या या कार्याच्या संदर्भात आपलं संपूर्ण लक्ष द्यायला ही वेळ अचूक आहे. शुक्र आणि मंगळ या महिन्यात शुभ असल्यामुळे कला आणि क्रीडा क्षेत्रातील आपली कामगिरी उंचावण्याची संधी आपल्याला मिळण्याची दाट शक्यता आहे. जमिनीच्या व्यवहारामध्ये मध्यस्थांना हा महिना कामाचा व्याप वाढवणारा राहील. त्या दृष्टीने आपल्या कामाची आखणी आधीपासून करून ठेवा, जेणेकरून आलेली ही चांगली संधी आपल्या हातातून जाणार नाही आणि भरभराट व्हायला मदत मिळेल. जमीन जुमला, शेती, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, ऑटोमोबाईल, वैद्यकीय साधनं, medical, chemical, laboratory, media, event management, blog writer, content writer, YouTube, hotel, publication, travels and tourism, publicity अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये असलेल्या आणि शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी वर्गाला आणि व्यावसायिक नोकरदार मंडळींना हा महिना विशेष शुभ परिणाम देतो आहे. दक्ष रहा, लक्ष ठेवा. धनस्थानातील मकर राशीचा उच्चीचा मंगळ ग्रह परदेश गमनाचे स्वप्न पूर्ण करायला, तर ज्यांचं इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट संबंधित काम आहे त्यांना आर्थिक लाभाचं आणि कामकाज वाढीचं राहील.
या महिन्यात आरोग्याच्या बाबतीत उष्णतेचे आजार, पित्तविकार, रक्तदोष, ब्लड प्रेशर संबंधित जास्त काळजी घ्या. तर ज्यांना जुना मधुमेह आणि किडनीच्या संदर्भात आजार सुरू आहेत त्यांनी मात्र योग्य डॉक्टरी सल्ला मुद्दामून घेऊन ठेवा, पथ्यपाणी सांभाळा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप करा, आम्हाला माहिती पाठवा म्हणून तुम्हाला मार्गदर्शन कसं केलं जातं याची संपूर्ण माहिती दिली जाते आणि त्यानंतर आपण आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्याकडून ऑनलाईन पद्धतीने कन्सल्टेशन छानपैकी घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात engineering, electronic, banking, pharma, steel, oil, infra हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहणार आहे. विशेष करून महिन्याच्या दुसरा पंधरवडा विशेष लाभ देईल, लाभाच्या काही विविध चांगल्या संधी मिळतील. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. या महिन्यात चंद्राचं गोचर भ्रमण आपल्याला काय म्हणतंय, कारण 6वा, 8वा आणि 12वा चंद्र जेव्हा येतो राशीला तेव्हा सांभाळायचं असतं. आपल्याला सांभाळायचं आहे 4, 5, 16, 17, 18, 21, 22, 23 या तारखांना. या दिवशी जरा जास्त सावधानता ठेवून व्यवहार करा, आपलं आरोग्य सांभाळा. तर चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणारे 1 ते 3, 6 ते 15, 19, 20 आणि 24 ते 29 या तारखांना. त्यामुळेच या काळात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील अवश्य घ्या, काही महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी घ्यायच्या असतील अवश्य नियोजन करा. या महिन्यातील शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी सूर्य आणि गुरु या दोनही ग्रहांची उपासना वाढवायची. त्यामुळे रोज ओम सूर्याय नमः आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा अवश्य सुरू ठेवा. मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. तर नवग्रह स्तोत्र आणि गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचनात ठेवा, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल किंवा रोज केलं तरी उत्तम. मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची माहिती. आपल्याला सुद्धा ज्योतिष कट्ट्याच्या वतीने प्रकाशित झालेली जी दोन पुस्तकं आहेत, ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही असेल, मागवायचं असेल तर आमचा कार्यालयाचा नंबर 9892156163 यावर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. 7 ते 8 दिवसात पुस्तक घरपोच मिळण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने सप्तशती गुरुचरित्र सारा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही अभिमंत्रित आणि सिद्ध करत असतो शुभ मुहूर्तावर त्या त्या प्रत्येक महिन्यामध्ये. आपल्याला सुद्धा ही यंत्र मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्या यंत्राबद्दलची माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, भारतात आपण कुठेही असाल, पुस्तकं, यंत्र, रुद्राक्ष आपल्याला घरपोच पाठवण्याची कुरिअरद्वारे आम्ही व्यवस्था करत असतो. तर मंडळी, धनुराशीबद्दलची ही मिळालेली माहिती अवश्य याचा वापर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याकरता लाईक करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा. तर मंडळी, आपल्याला धनुराशी पुन्हा आठवण करून देतो, हे वर्ष धनुराशीसाठी कसं राहणार याचा व्हिडिओ केला, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तर 1 ते 9 मुलांक जे असतात ना, ज्या तारखेला आपला जन्म होतो त्याला मुलांक म्हणतात, तर त्याचे सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत, त्यांची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणारे बरेचसे व्हिडिओ आहेत. विवाहासाठी, विवाह जुळवण्यासाठी कुठले मंत्रपाठ करावेत, तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवश्य हे मंत्र माहिती करून घ्या, व्हिडिओ माहिती करून घ्या. तर हा होता या महिन्याचा आपला हा अभ्यास. पुढच्या भागामध्ये धनुराशीनंतर येते ती म्हणजे शनी ग्रहाची मकर राशी. फेब्रुवारी महिना मकर राशीला कसा राहतोय ते पाहायला सुद्धा विसरू नका. हा महिना सुखाचा आनंदाचा जावो, भगवंताचरणी प्रार्थना, कळावे लोवाय असावा. धन्यवाद.